आई गं. तुमच्याकडे गरमायलंय का होय भावांनो बहिणींनो? गरमी व्हायली का नाही होय? लय गरमी व्हायली आमच्याकडे तर, लय गरमी व्हायली, कसं सांगू तुम्हाला. हाय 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 सगळ्यांना, कशा आहात? Welcome to live, स्वागत आहे तुमचं. कशा आहात दादा? लय दिवसाच्या नंतर लाईव्ह आला. कशा आहात ताई? हो, मी ठीक आहे ना, तुम्ही कशा आहात? खूप दिवसांनी आले लाईव्हला. नमस्कार ताई, जेवण झालं का? जेवण झालं माझं, तुमचं झालं का जेवण? जेवण झालं का तुमचं? झालं झालं दादा, तुमचं झालं का? 9ला यायचं होतं लाईव्हला, पण थोडं फेसबुकच्या लाईव्हला होते बरं का. हाय, जेवली का? हो जेवली. आज खूप हॉट दिसत आहेत. <laughs> खरंच हॉट दिसत आहे का मी? Oh my God, thank you so much. आणि 9ला लाईव्हला यायचं होतं, पण काय झालं माहिती आहे का, यालाच गेले फेसबुकच्या लाईव्हला. म्हणलं चला आता तिथंच जाऊ गड्या थोडं लाईव्हला, त्याच्यामुळे इकडे थोडं लेट झालं. हाय ताई, कशा आहात? पहिले लाईक केलं, thank you दादा, thank you so much. हा, लाईक करा सगळ्यांनी प्लीज, खपाखप टपाटप लाईक करा राव. तुम्ही लाईक करीत नाही, त्याच्यामुळे मी येत नाही लाईव्हला. तुम्ही व्हिडिओ पण बघत नाहीत, मग त्याच्यामुळे आता मला नाही जास्त इंटरेस्ट नाही राहिला लाईव्हला पण यायचं नाही तर. मग माणसाने आता समजा इथं कसं आहे माहिती आहे का, भांडण लागतंय हो जास्त याला, यूट्यूबला जास्त भांडण लागते. भांडण असले तरच पाहतात लोक इथं. हो, सगळे ठीक आहे, तुम्ही कसे आहात? अहं. उठून नाही बसू शकत मी, पाठ दुखती लई. त्याच्यामुळं पाठ दुखती हो माझ्यावर लई, त्याच्यामुळे तर मी लाईव्हला येत नाही जास्त, माहिती आहे का. मला पाठीचा खूप त्रास आहे, खूप दुखते माझी पाठ.
बाकी अजून काय चाललंय सगळ्यांचं? बरं आहे? बघा, मला लाईव्हला आले की माझ्या लाईव्हला कोणी भारले का काय काय माहिती नाही ना, असं वाटतंय मला भारले म्हणून. कारण की पहिलं लाईव्हला किती राहायचं होतं आपण, आता जरसक लाईव्हला आलं की हे होतंय. नमस्कार, खूप मोठा फॅन आहे मी तुमचा. Thank you so much. तुम्ही आमचे फॅन आहात, आम्ही पण तुमचे फॅन आहोत. कारण की जर तुम्ही सपोर्ट नाही केलं तर आमचं काय व्हायचं सांगा ना. होय, तुम्ही आज सपोर्ट केलं, तुम्ही आज पसंत केलं आम्हाला इतकं, त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला एवढं म्हणजे चला हसणे, आम्ही पण तुम्हाला हसण्याचा प्रयत्न करतोय. हो की नाही? खरं आहे का खोटं आहे? या भरीत खायला ताई. वाव, कशाचं भरीत केलं दादा? वांग्याचं भरीत केलंय काय? ताई आज काय बेत खाल्ला? मी आज होय, आज मच्छी केली ती, मच्छी मच्छी आणि वरण भात केलता. इंस्टाग्रामवर स्टोरी ठेवली आहे, मेन्शन केले. बरोबर, मी बघते. आम्ही काय बघितलं नाही बरं का, कारण तुम्हाला माहिती आहे मी काय बघितलं नाही, तर त्याच्यामुळं बाकी दुसरं काय नाही. येऊ का पाठ दाबून द्यायला? काय राव, काही पण बोलताय राव तुम्ही, असं नका बोलतो. त्याच्यामुळं मी झोपून जाते असं. वांग्याचं, wow, my favourite, my favourite आहे वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत, त्याच्यासोबत टमाट्याची चटणी, खूप छान लागते, आहे की नाही? बाजरीची भाकर किंवा चपाती, ज्वारीची भाकर. मला तर सहसा बाजरीची भाकर आवडते त्याच्यासोबत, खूप छान लागते. अजून तुपाची धार, बाजरीच्या भाकरीवर तुपाची धार टाकायची, मस्तपैकी छान लागते तशी भाकर. जर लेकरं नसते खात ना बाजरीची भाकर, बाजरीची भाकर खूप चांगली असते शरीरासाठी. आणि लेकरं जर नसते खात ना तर द्यायला काय करायचं माहिती आहे का? बाजरीच्या भाकरीवर मस्तपैकी तुपाची धार टाकायची, छानपैकी मस्त लागते मग. आता तुम्ही लाईक केली ती आयडी आहे हो का? अच्छा, काय बघितलं नसेल भावा, पण मी बघते हा. तुम्ही खूप छान दिसता. Thank you. ते आमचे नातेवाईक पण अंबडला जयस्वाल आडनाव आहे त्यांचं. हो, अच्छा, हो, आहेत आहेत, आमच्या अंबडला आहेत ना जयस्वाल, खूप आहेत.
तुम्ही खूप क्यूट दिसता. खूप क्यूट आहात. Thank you. धन्यवाद. अशीच आहे बघा मी. जसं मनात आलं तसं राहायचं आपलं, तसंच आहे बाबा. आपण कोणाच्या याच्यात नाही राहत. जीवन एक एक म्हणजे एकच आहे हो जीवन, होय. सांगा ना होय. ते जीवनामध्ये जर आपण आपल्या मनासारखं नाही राहायचं तर काय? आणि मेन म्हणजे मला मनावर सपोर्ट सपोर्ट करतो खूप दाजी. कारण की जर एखादा दुसरा नवरा असता तर असं म्हणला असता, असं नको राहू, तसं नको राहू, असं जम्पर नको, असं ब्लाऊज नको घालू, अशी साडी नको घालू, नीटच राय. पण दाजी खूप छान आहेत. दाजीचा स्वभाव खूप छान आहे. आणि मी जे काय आहे आज दाजीमुळे. कारण की गावामध्ये तर एवढं हे ना, तुम्हाला काय सांगू, गावामध्ये अजून पण डोक्याच्या खाली पदर नाहीत पडू देत माहिती आहे का बायकायचा. इतकं हे नाव ठेवतात. आणि मला पण भरपूर नाव ठेवलेलं आहे पहिला पहिला, आता पण ठेवतात बाया. खूप नाव ठेवलेलं आहे मला बायानी, लोकांनी, असं व्हिडिओज करते असं तसं. पण मला ज्यांनी नावं ठेवलं त्याच्याच पळून गेल्या घरच्या. मी तर माझ्या घरी, मी तर व्हिडिओ काढून मी आपल्या घरी. पण काही पडद्याच्या आतमध्ये राहून सहीना मला नावं ठेवणाऱ्या पळून गेल्या बघा. मग सांगा आता तुम्हीच सांगा. आणि मला दाजी खूप सपोर्ट करतात. आम्ही येऊ कधी तिकडे आलो तर तुमच्या घरी तुम्हाला भेटायला. नक्कीच नक्कीच welcome तुम्हाला. कधी पण या मला भेटायला, नक्कीच या, मला खूप आवडेल. Thank you so much. तुम्ही खूप आवडता मला, तुमचा स्वभाव खूप भारी आहे. हो my God, thank you Vishal, love you दादा. <laughs> तू हुंडगा आहे, तुझी माय हुंडगी आहे, तुझं पुरा खानदान हुंडगा आहे. हाय सानू, okay okay. हाय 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 हाय. अरे हाय हाय ये मजबुरी, टिंगडंग टिंगडंग टिंगडंग, ये मौसम और ये दूरी. चेहऱ्याला काय लावता, खूप ग्लो आहे. हो, चेहऱ्याला मी काय लावते तो तुम्हाला सांगते. चेहऱ्याला मी काय लावते बा, मला खूप जण विचारतात, तू चेहऱ्याला काय लावतेस, चेहऱ्याला काय लावतेस, तुझ्या चेहऱ्यावर खूप ग्लो आहे. तर मी तुम्हाला सांगते मी चेहऱ्याला काय लावते तर, बरं का. तुम्हाला सांगू का मी काय लावते तर? थांबा थोडं थांबा, लाईक करा पहिले, मग मी तुम्हाला सांगते काय लावते तर.
Hi dear, hi. Radhe Radhe, कैसे हो आप? आपली शितली कुठे गेली ताई? ओ my God, Omkar, तू शितलीला ओळखतोस काय? आई शपथ, शितली काय माहिती कुठे गेली ते. शितली मला काल, मला सकाळी कमेंट टाकली ती, लाईव्हला ये म्हणे, तुला हे सांगते, ते ते सांगते. कुठे गेली काय, कुठं कपली काय माहिती. संगू, कशी आहे ग तू? मी ठीक आहे. मला वाटतं श्यामची आयडी संगू हिची तर नाही, शितलीची तर नाही? हाय हाय हाय. Love you, love you too. चला, काही का ना, तुम्हाला तर आवडते मी होय. काही लोकांना आवडू का नका तर आवडना होय, तुम्हाला तर आवडते. आणि सॉरी बरं का सगळ्यांना, भावंड म्हणून तुम्ही म्हणता की संगीत उठून बसा, तर सॉरी, मी सगळ्यांना तुम्हाला माफी मागते. काही ना, माझ्या पाठीमध्ये खूप पेन होतोय आणि मी बसू शकत नाही, थोडं पण बसू शकत नाही मी. थोडं जर बसले ना, माझ्या पाठीमध्ये खूप पेन होतोय, मला बसता येत नाही. त्याच्यामुळे मला मणक्याचा त्रास आहे, त्याच्यामुळे आहे ना मी बसू शकत नाही. आज कोणता ड्रेस घातलास तू दाखव. मी मला नाही का शितली आई, शितलीला लय पडतंय माया याच ड्रेसचं, ब्लाऊजचं आहे ना शितले. श्यामची आयडी आहे का ही शितलीची आयडी बरं का, तवाच ओळखीते मी. हा, तर तुला माहित असेल ना जास्त, तुझी माय बहीण भोंगळी झोपत असेल ना, त्याच्यामुळे तुला जास्त माहिती भोंगळं कसं झोपते तर रात्रीच्याला, म्हणून तू इथं कमेंट टाकलास भोंगळी झोपलीस का, तर याचा अर्थ तू रात्रीच्याला बघतोस त्या माईला आणि बहिणीला भोंगळं झोपताना आहे ना. <laughs> Oh my God! मला ओळखलं नाही का तुम्ही? मी तुमचा ओमे आहे, मी रोज लाईव्हला असतो. ओ my God. अरे दादा सॉरी हा. अगं दाखव ना, अगं साडी घातली आहे. हाय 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 हाय. साडी घातली शितले, हे बघ, बघू शकतेस, हे बघ, हाय का, दिसली का? दिसली? लाईक करा सगळ्यांनी एक एक. Love you.
बाई बाई. चंद्रकोर खूप छान दिसते, चेहरा छान दिसतो त्यामुळे. धन्यवाद, धन्यवाद. अगं तू तर लय आहेस ग शितली, हे मला माहिती आहे. तू लय शहाणी आहेस, काही पण बघती बाई शितली. मला उठून बसावं लागणार आता, खरी गोष्ट सांग. कारण की शितली आहे ना, मला काही पण कमेंट टाकते. खरी गोष्ट सांगायचं लय नालायक आहे शितली, काही पण बोलते. शितलीमुळे उठून बसावं लागेल. एक मिनिट हा. I love you, प्यार करू छू, झाला मला प्रेम झाला. बस का? दिसलं का? कभी दिल में सनम ला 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 ला. आज दिसलं का? ए ढिल्ल झालंय माझं ब्लाऊज, असं असं खाली यायलंय, असं असं. याला बंद करावं लागेल. सगळ्यांना लाईक करा. दाजी कुठे गेले? दाजी झोपलेत. Love you, love you too. Like करा सगळ्यांनी एक एक. चला पटापट पटापट पटा लाईक करा. Thank you Omkar दादा, thank you so much. ताई तुमचा स्वभाव खूप छान आहे आणि मन मिळावू आहे. Thank you Mahakal, thank you so much. तुमच्या आयडीचं नाव आहे का? खूप छान नाव आहे तुमच्या आयडीचं नाव, मस्त आहे. माझा मी अशीच आहे ताई. कसं आहे माहिती आहे का, तोंड रोज जे काय बोलायचं ते डायरेक्ट तोंड बोलत असतात, मागं बोलत. नमस्कार दीदी, नमस्कार. आप कैसे हो? मैं अच्छी हूँ. मेकअप नाही केलाय बाबा आज. Sorry. Okay okay okay. Love you.
No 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 no. चेहऱ्याचा स्क्रीन सांगा ना. लाईक करा पहिले. चिकनी डगरिया पे मैं तो फिसल गई रे. आज भांडे घासलीत ना, चरचर हात झाले, चरचर हात झालेत माझ्यावाले, भांडे घासले. फेसबुकला फॉलो करायला विसरू नका आपल्या. म्हणलं चला लाईव्हला यावा थोडं, तर हे लोक लय घाण घाण कमेंट टाकतात काही पण. वेगळाच कार्यक्रम काय म्हणते बाय कार्यक्रम काय. हा, तुझ्या माईचा आणि चुलत्याचा झाला का कार्यक्रम आज? खपाखप टपाटप झाला? कसं झाला मग, चांगला झाला का? जय भीम. किती दिवसाने आलेत लाईव्हला? लय दिवसाने आले ना लाईव्हला. काय करावं आता हे अशा नसके किड्यामुळे लाईव्हला येत नाही ना मी. ए काही लोक नालायक खूप घाण घाण कमेंट टाकतात, त्याच्यामुळं नाही वाटत लाईव्ह. जय भीम ताई, आपण कुठून आहात? मी होय, मी जालना जिल्ह्याची आहे. Thank you so much. तुम्ही फार छान बोलता. Thank you so much. जे मला चांगलं बोलन ना मी त्यांना चांगलं बोलते बघा, आणि जे मला वाईट बोलन ना मी त्यांना वाईट बोलतो. आपण नाही कोणाचं मग हे करीत तर आपल्याला राग येतो. जेवण झालं काय? हो झालं झालं. हा, जालन्याची आहे मी. आम्ही जळगावचे आहोत. Okay okay okay, तुम्ही जळगावचे आहात. Okay okay okay. नालायकच्या नादी लागू नका ताई. हो नाही तर काय आहो ताई, तुम्ही बघताय ना, घेण्या द्यायचं काय पण घाण घाण कमेंट टाकतात, मग माणसाला राग येतोय का नाही बरं सांगा बरं तुम्ही. मग मी पण बोलून टाकते, कवर मग यायचं बोलणं खाऊन घ्यायचं सांगा होय. आणि त्याच्यामुळे मी लाईव्हला येत नाही बघा. कशामुळे माहिती आहे का? याच्यामुळं, कारण की काही पण बोलतात नालायक लोक आहेत. ताई विसरला तुम्ही? नाही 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 विसरले तुम्हाला, कशी विसरल सांगा होय. नाही विसरत हो तुम्हाला, सगळे आठवते तुम्हाला, सगळे माहिती ध्यानात येतं, असं काय नाहीये. तुमच्या गावापासून गेले मी संभाजीनगरला. हो, आमच्या गावापासून जवळ आहे संभाजीनगर, औरंगाबाद ना जवळ आहे.
जाऊ दे आता, काय करणार भाई, ज्याचे त्याचं हे. लोक घाण कमेंट करणार, आपण काय बोलू शकतो का त्यांना? मी म्हणते की करू दे, जाऊ दे, काय होत नाही. आपण चांगले आहोत, आपल्याला माहिती आहे, आपल्या मनाला माहिती आहे आपण कसे आहे. कशाला कोणाचं मनावर घ्यायचं, सोडून द्यायचं. आज काय बनवलंय जेवणाला? आज होय, आज मच्छी बनवली, मच्छी आणि डाळ भात बनवले. आपल्या गावाकडची झणझण चमचम चमचम डाळ, वरण भात आणि सुकी फ्राय मच्छी, खूप छान मस्त. उद्या व्हिडिओ टाकीन ना, मी मच्छीचा व्हिडिओ केलेला आहे, तर उद्या व्हिडिओ टाकीन, तुम्ही नक्कीच बघायला विसरू नका. काय उद्या सकाळी व्हिडिओ टाकीन मी. आता व्हिडिओ लाईक केले इंस्टाग्रामवर, एक नंबर ताई. Thank you Omkar, thank you so much. धन्यवाद, तुम्ही व्हिडिओ माझे लाईक केले, thank you so much. चला मग आपण जाऊया इंस्टावर लाईव्हला. येत आहे का इंस्टा लाईव्हला? आपल्या इंस्टाग्रामला खूप पब्लिक असते बाबा, कुठं असो का नसो, पण इंस्टाग्रामला आपली खूप पब्लिक राहते. शिव्या पण तसे देतात म्हणा, पण चला काय बात नाही, कोणाच्या मनावर घ्यावं. आई ग, तुझी माय काय बिगर ब्लाऊजची हिंडती का काय रे? दाखवीत बोल सगळ्या लोकायला. हो गय फेस काटे, फेस पाडून पाडून तर दमलीस सऱ्या गावात. बिगर तुही माय हिंडती काय बिगर ब्लाऊजचे? लोकाला म्हणती बॉल बघा बघ. मग असं मग आपलं बोल नाही बाबा, आपण नाही मग गपचूप बसत शांत. हो चला इंस्टाग्रामला चला येते.